नागपूर शहरात बिबट्या घुसलाय. भांडेवाडी परिसरात एका घरात बिबट्या शिरल्याची दृश्य आपण सध्या पाहतोय. बिबट्याची शेपूट आपल्याला या ठिकाणी दिसू शकते. बिबट्याला पकडण्याचा सध्या वन विभागाकडून प्रयत्न सुरू आहे. नागपूर शहरातून बिबट्याचं रेस्क्यू ऑपरेशन लाईव्ह आपण सध्या पाहतोय. खरं तर राज्यभरात बिबट्यांचा धुमाकूळ पाहायला मिळतोय. रोज एक बातमी येते, रोज कुठे ना कुठे बिबट्या दिसतोय, त्याचं रेस्क्यू केलं जात आहे आणि अशात आता नागपुरात सुद्धा बिबट्याचा शिरकाव पाहायला मिळतोय.
फॉरेस्ट डिपार्टमेंटकडून काम केलं. खरं तर हा मोठा भांडेवाडी हा गजबजलेला भाग आहे, मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहे अशा पद्धतीचे जे आहे जनावरं या भागात असतात, डम्पिंग यार्ड असल्यामुळे आणि ते खाण्यासाठीच कदाचित ह्या बिबटा आला असावा असा संशय जो आहे तो प्राथमिक व्यक्त केला जातो आहे आणि त्यामुळे जे आहे हे सगळे बिबटे या ठिकाणी आला असावा असा प्राथमिक अंदाज आहे. आणि कुठेतरी जे आहे कुठली दुखापत होऊ नये, भीतीचं वातावरण निर्माण यासाठी सगळे प्रयत्न केले जातात आणि या ठिकाणी रेस्क्यू टीम जी आहे ती सुद्धा आतमध्ये जाताना आपल्याला दृश्यांमध्ये पाहायला मिळते आहे. कशा पद्धतीनं रेस्क्यू टीम चालू आहे, चालण्याचं काम आहे ते सुरू आहे आणि त्यामुळे ज्या मोठ्या पद्धतीनं मशक्कत करावी लागणार आहे आणि एकंदर जे आहे रेस्क्यू करताना कुठली इजा होऊ नये किंवा बिबट्या दुसरीकडे पडून जाऊ नये ही सुद्धा काळजी जी आहे ती घ्यावी लागणार आहे. तो जखमी अवस्थेत असल्यामुळे जे आहे आणि त्यासाठी पोलीस जे आहे मोठ्या पद्धतीने जे आहे बंदोबस्त लावून या ठिकाणी बसला आहे. शेवटी आरडाओरडा करू नये अशा पद्धतीची सुद्धा जे आहे प्रयत्न केला जाणार आहे, जेणेकरून तो बिबट्या घाबरू नये असे सगळं जे आहे काम जे आहे रेस्क्यू टीमचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. लोकांची बघ्यांची गर्दी मात्र या ठिकाणी झालेली आहे. Video journalist Saurabh Ole, Parag Rupde, Saam T V news, Nagpur.
नागपुरातली दृश्य आहेत. भांडेवाडी परिसरामध्ये बिबट्या शिरलेला आहे आणि तिथल्या एका राहत्या घरात बिबट्या दिसला. त्यानंतर त्यांनी पोलिसांना कळवलं, वन विभागाला कळवलं आणि आता वन विभागाची टीम या घरात दाखल झालेली आहे. रेस्क्यू ऑपरेशन केलं जात आहे. मात्र त्या ठिकाणी बघ्यांची मोठी गर्दी झालेली आहे. नागपुरात बिबट्या आला दिसलाय या बातमीनं एकच खळबळ उडाली आहे. परिसरातील इतर सगळ्या बाजूंनी आपण लोकांची गर्दी होताना पाहतोय.
सुद्धा आहे कशा पद्धतीने रेस्क्यू केलं जात आहे, जखमी झालेला असल्याची माहिती आहे, काय त्याचं वय असेल,
सर, एक साडेचार पाच वर्षाच्या जवळपासचा बिबटा आहे. बिबटा अजून दिसलेला नाही आहे, पण फॉरेस्ट डिपार्टमेंटची टीमनी व्यवस्थित जेरेबंदी केलेली आहे. ट्रँक्युलाइज टीम पण आलेली आहे आणि सगळी तयारी झालेली आहे. पोलीस डिपार्टमेंट पण लोकांना दूर ठेवण्यात आलेलं आहे. तीस तिसऱ्या मजल्यावर साधारण बिबट्या असल्याचं ड्रोनच्या माध्यमातून समजलेलं आहे सध्या.
म्हणजे ड्रोन लावून पहिले पाहण्यात आलं
हां, ड्रोनची माहिती घेतली आहे. तिसऱ्या मजल्यावर एक एक रूम आहे, त्या रूममध्ये तो असलेला असा अंदाज आला आहे सध्या.
तर जखमी असल्याची सुद्धा माहिती माहिती मिळते.
सध्या एकदम क्लिअर असा दिसलेला नाही आहे, जस्ट त्याची मुवमेंट दिसली आहे फक्त.
कशा पद्धतीनं रेस्क्यू केलं जात आहे त्याला आणि कशा पद्धतीनं ही सगळी प्रक्रिया पार पडणार आहे, ट्रँक्युलाइज करावं लागतं, काय काय प्रक्रिया पार
पूर्ण जेरबंदी व्यवस्थित केलेली आहे, पूर्ण पॅसेज पूर्ण खाली केलेला आहे आसपासचा आणि ट्रँक्युलाइज टीम, डॉक्टर्स सगळे रेडी आहेत तिथे व्यवस्थित. आणि ड्रोननी पहिले पाहणी करणार, तो परिसर खाली करणार आणि सुरक्षितरित्या बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाची टीम मुस्तैद आहे सध्या.
ट्रँक्युलाइज केलं जातं म्हणजे त्याला बेशुद्ध करायला जाईल, अ, त्याशिवाय पकडल्यात काय ग- खबरदारी असू शकते, काय काय
बेशुद्ध करण्यात, हो. अ, त्यासाठी त्यांनी अ, तीन लेअरमध्ये त्यांनी व्यवस्थित जेरेबंदी केलेली आहे, म्हणजे नेट वगैरे लावलेले आहेत व्यवस्थित मजबूत, म्हणजे तो दुखापत पण होऊ नये आणि खाय बाहेरून अ, कोणा मानवी वस्तीत पण तो जाऊ नये याची खबरदारी वन विभागातर्फे घेतलेली आहे.
पळून जाऊ नये याने की त्याला दुखापत होऊ नये. ट्रँक्युलाइज केल्यानंतर पुढची प्रक्रिया काय असणार आहे?
आता ते सध्या प्रोसेसमध्ये आहे. अ, शक्यतो त्याला विना ट्रँक्युलाइज जर जसा आढळला तो तसा हिशोबाने चालला आहे.
अ, ड्रो- ड्रोनमध्ये काय दिसून आलं, काही जखमी वगैरे?
ड्रोनमध्ये अजून पूर्ण क्लिअर फुटेज दिसली नाही, फक्त मुवमेंट दिसली की आहे तो एका बाथरूमच्या साईडला तो आहे असं दिसला आहे.
खरं तर हा गजबजलेला भाग आहे, इथे बिबट्या येणं किती कसं वाटतं हे सगळं?
अ, सर आता हे अचानक तो आलेला आहे. आता बहुतेक इथे जवळ वाटोळा आणि एक अ, चिखली अ, परि भूगाव वगैरे परिसर आहे, त्याला लागून umred karhandla गोठाणगावचा परिसर आहे. अंदाजे तो त्या भागातून आला असावा असा अंदाज आहे.
अ, इथपर्यंत समजा मानवी वस्ती तो आला, पहाटेच्या सुमारास आलाय, कुत्रे आणि डम्पिंग यार्ड असल्यामुळे सुद्धा येऊ शकतं का प्राणी खाण्याचं काही?
नाही, तो च- अचानक आलेला आहे असं झालेलं आहे.
अ, त्याचं वय साधारण काय पाहिजे?
साडेतीन चार वर्षाच्या जवळपास असेल असं दिसत आहे. म्हणजे प- त्याची हलक हलकी आपल्याला झलक भेटलेली आहे
साडेतीन चार वर्षाचा असा
असा असा अंदाज आहे.
आणि कशा पद्धतीनं अ, आता जे आहे ही सगळी प्रक्रिया पार पडते, रेस्क्यू किती लोक आहे, रेस्क्यूचे किती लोक आहे या सगळ्या?
रेस्क्यूचा एक वीस पंचवीस चा स्टाफ आहे व्यवस्थित पूर्ण जितका पाहिजे आहे सफिशियंट स्टाफ आहे सध्या.
अ, पंचवीस जणांचा स्टाफ आहे आणि तीन लेअरमध्ये सगळी प्रक्रिया पार पडते.
हो हो व्यवस्थित, म्हणजे तीनपेक्षा जास्त आहे. म्हणजे कोणी ड्रोननी चेक करताय, एक टीम बाहेरून, एक ट्रँक्युलस टीम व्यवस्थित आपलं सगळं सेटअप करून आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंटचे सगळे अधिकारी अ, पूर्ण मुस्तैद आहेत.
अ, नक्कीच आपण पाहू शकतो कशा पद्धतीने रेस्क्यू चालू आहे. वेगवेगळ्या टीमच्या माध्यमातून जे आहे रेस्क्यू केलं जातं. थ्री लेअरमध्ये हे सगळं काम सुरू आहे. कुठली दुखापत होऊ नये, त्याला ट्रँक्युलाइज केलं जाईल, म्हणजे बेशुद्ध केलं जाईल. अ, किंबहुना बेशुद्ध करण्याची गरज पडत नसेल तर दुसऱ्या पद्धतीनं अ, जो आहे तीन लेअर टाकून जो आहे त्याला न- ताब्यात घेण्याचा प्रयत्न असणार आहे. या सगळ्या भागात बिबट्या क- खरं तर जो आहे आजूबाजू जंगल आहे, मात्र मोठं अंतर पार करून त्याला शहराच्या दिशेने यावं लागलं, हे सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. डम्पिंग यार्ड आहे या भागामध्ये, त्यामुळे कुठेतरी आला असावा. ड्रोनच्या माध्यमातून त्याची देखरेख जी आहे ती केली जाते कुठल्या भागात, त्यामुळे सगळं नियोजन करून जे आहे, अ, के जे आहे रेस्क्यू केलं जाणार आहे. वन विभाग आपल्या पद्धतीने काम करत आहे आणि मोठ्या संख्येने आपण पाहू शकतो पोलीस बंदोबस्त जो आहे तो या भागामध्ये तैनात केलेला आहे आणि काळजी जी आहे ती घेतली जात आहे. महत्त्वाचं म्हणजे या सगळ्यामध्ये, अ, रेस्क्यू करताना बिबट्यालाही कुठे दुखापत होत नाही याची सुद्धा विशेष काळजी जी आहे ती वन विभागाच्या टीमच्या माध्यमातून घेतली आहे. वीस ते बावीस जण या सगळ्या टीममध्ये काम करते आहे. Video journalist Saurabh Ole, Parag Rupde, Saam T V news, Nagpur.
तर ही दृश्य पाहतोय, ड्रोनच्या दृश्यातून जी काही घरातली दृश्य टिपल्या गेली त्यामध्ये बिबट्या आपल्याला त्याची मुवमेंट दिसतीये, त्याचं या ठिकाणी शेपूट दिसते आपल्याला आणि याच घरात तिसऱ्या मजल्यावरती तो असल्याचं सध्या कळतंय. वन विभागाची एक वीस ते पंचवीस जणांची रेस्क्यू टीम पोहोचली आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.